तुमच्या बाईट पर्यंत तुमच्या
तुमच्या तुम्ही तुम्ही बोलला नाही बोलला.
तुम्ही नाही बोलले की दादा आम्ही मागे येतो निघून. म्हणजे कुणी नेता असलं की आम्ही मागे निघून येतो.
दादा आणि नेहमीच आहे, नेहमीच आहे.
कसं आणायचं जिल्हाधिकाऱ्यांचं पत्र?
बरं आता चौबेजी, अहो चौबेजी आहे, थांबतो दादा.
दादा, हे नेहमीच म्हणजे काहीच नाही.
चौबेजी यांची एक अ, अडचण आहे की ते म्हणतात मी ज्यावेळेस येतो त्यावेळेस आपले तुमच्या बंदोबस्तामुळे ते लोक पुढे येऊन देत नाही. वास्तविक हे इलेक्ट्रॉनिक मीडियाचे सगळे प्रतिनिधी आहेत, तर त्यांना पुढे येऊन दिलं पाहिजे, त्यांना थांबवलं नाही पाहिजे.
त्या दिवशी गृहमंत्र्यांनी सांगितलं तरी पण असंच करतात.
नाही, यांना सरांना फोन केला तरी अशीच परत
आता चार पाच दिवसापूर्वी सांगितलंय.
आता आता मी तुमच्या देखतच चौबेजींनी सांगितलं ना,
अडचण आली.
नाही, मी अ, तुमच्याशी बोलतो हा आणि ते एक आपण
तेवढी काळजी घ्या. देवेंद्र येऊ द्यात, मी येऊ द्यात, एकनाथराव येऊ द्यात, जरी झेड प्लस आम्हाला असली तरी यांना आम्हाला बोलायचं नाही बोलायचं तो आमचा अधिकार आहे, परंतु त्यांना काही विचारायचं असतं तर तेवढं करून द्या.
हं? हा, नाही बोलले आम्ही मागे येतो लगेच.
नाही सर, मी मेकॅनिझम
गोपाल सर थोडं मागे
फक्त
डेव्हलप करतो बरोबर
प्लीज.
Pimpri Chinchwad मध्येच होतं पण सर हे.
चर्चा करून.
दादा पुण्यात काल बाईट घेतला, एवढं गर्दीत तुमचा बाईट पण कुठल्या पोलिसांनी आम्हाला मागं नाही घेतलं.
गोपाल सर थोडं मागे.
इथं आम्हाला पुढे येऊन दिलं नाही.
ठीक आहे बाबा, काय काळजी घेतात काय काय.
दादा.
<laughs>